नमस्कार जैन विद्यार्थी मित्र हो, 5वी ते 12वीचं आपण ॲप्लिकेशन ई स्वयंचं जे आहे आपल्या मुलासाठी परचेस केलेलं आहे. नुसतं आता हे परचेस केलं म्हणजे आपले मुलं हुशार होतील असं नाही. त्यासाठी आपल्याला विद्यार्थ्यांना अभ्यासाची शिस्त आणि गोडी लावायची आहे. ना तर प्रत्येक पालकाच्या मनात ना काही प्रश्न असतात की माझा मुलगा सर रोज अभ्यास करतो पण शिस्त त्याला लागलेली नाही आहे, कुठे चुका होतात मला हे सांगा. मुलगी हुशार आहे पण कन्सिस्टंट नाही आहे, म्हणजे रेग्युलर किंवा कन्सिस्टंटली ती अभ्यास करू शकत नाही. तिची सवय मला बदलायची असली तर ती सवय कशी बदलणार आहे? रोज आरडाओरड करावी लागते, मुलं ऑटोमॅटिकली स्वयंस्फूर्तीने अभ्यास कधी करतील आणि करायला त्यांना कसं भाग पाडायला पाहिजे किंवा शिस्त आणि गुणवत्ता त्यांची कशी वाढेल? पालक म्हणून मी काय वेगळं करू शकतो जेणेकरून सहज शिस्त लागेल आणि फक्त 31 दिवसात मुलांच्या सवयी खरोखर बदलू शकतात का? या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला हा साक्षात्कार करणार आहोत आपण. बघा, आता चुका कुठे होतात ते आपल्याला अगोदर समजून घ्यायचं आहे. मुलांचा ना अभ्यासाचा वेळ जो आहे ना तर तो ठरलेला नसेल तर त्यामुळे कन्सिस्टन्सी येत नाही. सातत्य जे आहे ना तर ते खूप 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 इम्पॉर्टंट आहे. बघा, जसं की जर समजा तुम्हाला बॉडी बनवायची असेल, ठीक आहे, एक महिन्यात बॉडी बनवायची आहे, मग तुम्ही जर हप्त्यातून एकच दिवस समजा 9 तास जर जिम केला तर बॉडी बनणार आहे का? बिलकुल नाही बनणार. ठीक आहे. आता सेकंड एक एक्झाम्पल त्याचमध्ये बघूया. रोज तुम्ही करता, आता बॉडी बनवायची म्हणून तुम्ही रोज जिम करताय, पण तुम्ही जिम फक्त 5च मिनिटं करताय, अशा कंडिशनमध्ये देखील बॉडी बनेल का? बिलकुल नाही. जसं वजन उचलल्यानंतर मसल्समध्ये पॉवर येते ना, तसंही कन्सिस्टंटली डेली तेवढा वेळ जर अभ्यास केला ना तर या डोक्याचे मसल्स, या ब्रेनच्या मसल्स जे आहेत ना तर त्यांच्यामध्ये देखील पॉवर येते. आणि जे मुलं मेरिटचे असतात ना तर त्यांची लहानपणीपासूनच त्यांची अभ्यास करायची जी जी शिस्त आहे, गुणवत्ता आहे, ही त्यांच्यात काय होते, रुजवली जाते, ते आईवडिलांनी केली जाते. पालकांचं त्यामध्ये काय असतं की सतत लक्ष असतं, कंट्रोल असण्यापेक्षा मार्गदर्शन आवश्यक आहे. म्हणजे मी बरेचसे पालकांचे पाहिले की सर मी ज्यावेळेस घरी जातो त्याच वेळेस मुलगा माझा अभ्यासाला बसतो. म्हणजे या गोष्टी व्हायला नको की फक्त आपल्या भीतीमुळे मुलं अभ्यासाला बसतात, हे नको व्हायला. आपल्याला त्यांना मार्गदर्शन करायचं आहे. अभ्यासाची जागा जी आहे ना तर ती निश्चित नसते, वेळ नसते. Then अभ्यासाची पद्धत जी आहे ना तर ती रोज काय बदलत असते, त्यामुळे विद्यार्थ्यांचा फोकस आणि कॉन्सन्ट्रेशन होत नाही आणि मेंदू त्या झोनमध्ये जातच नाही की त्याला ते कन्सिस्टन्सी करावं असं वाटतं ना. तर यासाठी काय काय करायचं आहे ते पण आपण बघूया. बघा, सायन्स काय सांगतं अगोदर. सायन्स सांगतं की 21 दिवस जर कोणतंही काम करण्यात जर तुम्ही कन्सिस्टन्सी आणि सातत्य राखलं तर नवीन सवय तयार होते.
आपल्या आवडीनिवडीवर आपल्या सवयी असतात आणि सवयीवर माणसाचं कॅरेक्टर असतं आणि माणसाचं कॅरेक्टरवरती त्याचं भविष्य लिहिलेलं असतं. म्हणजे मूलभूत ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे, गरज करायची आहे. बघा, गणपतीला 21च दुर्वा असतात. गणपतीला 21च दुर्वा असतात का? कारण ते सातत्याचं लक्षण आहे आणि 21 हा शुभ दिवस आहे आणि शुभ अंक आहे. हाडांचं जे प्लास्टर आहे ना, डॉक्टरकडे जर समजा गेलो आपण आणि आपला हात जर म्हणजे हाड जर टिचलं असेल तर डॉक्टर 21 दिवस प्लास्टर ठेवतात. 21 दिवसाच्या अगोदर जर काढलं तर ते हाडामध्ये म्हणजे काय म्हणता येईल की ते हाड एकजीव झालेलं नसतं, म्हणून 21 दिवस कंपल्सरी लागतात. आणि स्लॅबचं क्युरिंग जे आहे, आपण जर स्लॅब टाकला ना तर स्लॅब टाकल्यानंतर आपण त्याच्या खालच्या ज्या लोखंडी म्हणा किंवा लाकडाच्या ज्या बल्ल्या असतात त्या काढून घेतो, त्या 21 दिवसानंतर काढून घेतो. म्हणजे स्लॅब आपण 21 दिवस ठेवतो. स्लॅब जर अगोदर जर काढला 5व्या 6व्या 7व्या 8व्या 10व्या 12व्या 14व्या दिवशी तर स्लॅब मजबूत होणार नाही. तसंच नवीन सवय लावण्यासाठी देखील 21 दिवस जे आहे ना तर ते म्हणजे आवश्यक आहे. हाडामध्ये जीव 21 दिवसात येतो तर नवीन सवय लागणं काही अवघड नाही आहे. मन, शरीर आणि सवय या तिन्हींना काय लागतो? वेळ लागतो. मन, शरीर आणि सवय या तिन्हीला वेळ लागतो, म्हणून 21 दिवसाचं हे मिनिमम कन्सिस्टन्सी विंडो आहे. कमीत कमी 21 दिवस जे आहे ना तर ते पालकांनी विद्यार्थ्यासोबत दररोज मार्गदर्शन म्हणा किंवा सहप्रवासी म्हणून असं समजायचं की आपल्याला परत 9वी 10वीचे पेपर द्यायचे, परत 12वीचे पेपर द्यायचे, परत 7वी 8वीचे पेपर द्यायचे. या हिशोबानं सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस गाडी फसलेली असते ना तर गाडीला आपण काय करतो, थोडासा धक्का देतो, राईट. तर तसं एक मेंटल पुशअप आपल्याला काय करायचं आहे, विद्यार्थ्यांना द्यायचं आहे, जेणेकरून ते आयुष्यात पुढे जातील. शिस्त लागायला 21 दिवसच का? कारण संकल्प 21 दिवस जर केला की 21 दिवस आपल्याला कन्सिस्टंटली करायचं आहे, तर ते कन्सिस्टन्सली करायसाठी आपल्याला काय करणार आहे, त्यांना सपोर्ट देखील करायचा आहे. शिस्त हवं असेल तर त्यासाठी आपल्याला वेळ द्यावाच लागणार आहे. शिस्त लावणं म्हणजे शिक्षण नव्हे, सहप्रवास आहे. शिस्त लावणं म्हणजे तुझं तुझं काम कर, तुझं तुझं नीट आटप आणि शाळेला जा, तुझं तुझं आल्यानंतर अभ्यास कर. हे ह्या थोडंसं परकं वाटतंय. आपल्याला विद्यार्थ्यांचं काय बनायचं आहे, सहप्रवासी बनायचं. जसं मी सांगितलं की परत आपल्याला 8वी 9वी 10वीचे पेपर जा अभ्यास करणं म्हणतात, चल अभ्यास करूया असं म्हटल्यानंतर मुलाला काय आहे की आईवडिलांविषयी रिस्पेक्ट वाढते आणि एकटेच आपल्या कमजोर खांद्यावरती सगळं ओझं न पडता आईवडील देखील आपल्याला मदत करतात. या उद्देशाने काय आहे की मुलं देखील जे आहे ना तर ते सहानुभूतीने काय करतात की अभ्यास करायला सुरुवात करतात. घरातल्या 30 मिनिटाचा नो मोबाईल झोन ठेवा. ज्या वेळेस मुलं अभ्यास करत असतील त्यावेळेस घरात इतर कोणाच्याही हातात मोबाईल नको. म्हणजे मुलगा अभ्यास करतोय आणि तुम्ही जर रील्स जर पाहत असाल तर इनडायरेक्टली त्याला मेसेज जातो की ठीक आहे, इझी घेतात मध्ये. ठीक आहे. शिस्त ही कृतीतून शिकवली जाते. उदाहरण म्हणा, आपले मुलं आपण काय बोलतोय यापेक्षा आपण काय करतोय याच्यातून जास्त शिकतात. Let me repeat, आपण मुलांना काय करायला सांगतोय यापेक्षा आपण काय करतोय यावरून आपले मुलं आपल्यापासून जास्त शिकत असतात. म्हणून स्वतःला शिस्त लावणं गरजेचं आहे. विज्ञान सांगतं की 21 दिवस हे ठीक आहे, आपण सातत्याचं प्रतीक आहे. डॉक्टर प्लास्टर 21 दिवस ठेवतात. अभ्यासाची शिस्त रुजवण्यासाठी 21 दिवस आवश्यक आहे, हे आपण वरतीच पाहिलेलं आहे. 21 दिवसांचं यशाचं सूत्र जे आहे बघा, 1 ते 7 दिवसात ना संकल्प करा. संकल्प झाल्यानंतर थोडासा विरोध होतो, घरामध्ये रडारड होईल, मुलगा कधी म्हणेल की आज नाही करणार, आज रविवार आहे, थांबू नका. रविवारचा दिवस सुद्धा थांबायचा नाही. 21 दिवसापैकी 15-16व्या दिवशी जर तुम्ही आले आणि एक दिवस जर नाही गेला तर परत तुम्हाला डे 1 पासून सुरुवात करावी लागणार आहे. हे थांबायचं नाही, हे यशाचं सूत्र आहे. 8 ते 14वा दिवस जो आहे ना, सवयींच्या सुरुवातीचा फायदा तुम्हाला दिसू लागेल. मुलं शांत होतील, रडारड करणार नाही आणि त्यांना आपली जिम्मेदारी काय आहे याची देखील त्यांना काय येते की जाणीव होत चालते. नंतर 15 ते 21 मध्ये मुलं स्वतःहून वेळ पाळू लागतात. आपल्याला ते म्हणायची गरज पडणार नाही. उठ रे दादा अभ्यास कर, दीदी उठ अभ्यास कर, ट्युशनचा वेळ झाला, शाळेचा वेळ झाला, हे म्हणायची गरज पडणार नाही. हे जे बेनिफिट आहे 14व्या दिवसानंतर तुम्हाला दिसू लागतील. म्हणून 21 दिवस जे आहे ना तर ते खूप इम्पॉर्टंट आहे. अभ्यासाची शिस्त लावण्यासाठी काय 5 सोप्या कृती मी तुम्हाला सांगतो आहे. ठरलेली वेळ रोज एकाच वेळी अभ्यास करायचा. जसं की सकाळचा मी प्रत्येक पालकांना सांगतो की सकाळी कमीत कमी अर्धा तास मुलांना आपल्या ई स्वयं ॲप्लिकेशनमध्ये आज जे शाळेत शिकवलं जाणार आहे त्याचं घरीच पाहायला सांगायचं. ठीक आहे, म्हणजे घरी आपण पाहिल्यानंतर ते आपल्याला कुठे होणार, शाळेमध्ये होणार, तिथे नंतर रिव्हिजन होईल. ठीक आहे, रिव्हिजन नंतर मग घरी आल्यानंतर परत एकदा त्याचं रिव्हिजन करायचं, जेणेकरून आपली जी कन्सेप्ट आहे ती तिथल्या तिथंच पूर्ण झालेली असणार आहे. अभ्यासाची एक फिक्स जागा असायला पाहिजे आणि तिथं डिस्ट्रॅक्शन असायला नको. आज मुलगा या कोपऱ्यात किंवा या रूममध्ये करतो, नंतर त्या रूममध्ये करतोय, नंतर मग किचनमध्ये बसतोय, नंतर खाली बसतोय, तर सोफ्यावर झोपून अभ्यास करतोय. बसून आणि झोपून अभ्यास करू द्यायचा नाही. आपली शिस्त जी आहे, ई स्वयंचं ॲप्लिकेशन ज्यावेळेस तुम्ही परचेस केलं त्याच वेळेस तुम्हाला सांगितलेलं आहे की अभ्यास करताना नेहमी उभा राहून करायचा आहे, उभा राहून करायचा आहे आणि 21 मिनिटांसाठी अभ्यास करायचा आहे. हे का ते देखील मी सांगितलेलं आहे. मुलांचं लक्ष जे आहे शाळेमध्ये शिकवताना फक्त 17 मिनिटं शिक्षक काय शिकवतात याकडे असतं. 18व्या मिनिटाला त्यांचा हात असा होतो, नंतर मग दोन्ही हात असे होतात. काही मुलं पाठीमागं मग असा हात करून बसतात. ते मुलं आणि मुली पाठीमागे मागच्या पेजवरती काय रांगोळी आणि डिझाईन काढतात, इकडं तिकडं पाहतात. साक्षात ब्रह्मदेवाने जरी खाली येऊन शिकवलं तरीही त्यांच्या डोक्यात जात नाही. म्हणून वेळ देखील खूप महत्त्वाची आहे, इम्पॉर्टंट आहे. असं नाही की ई स्वयंचं ॲप्लिकेशन घेतलं म्हणजे लगेच 2-2 4-4 तास पाहायला लावायचं नाही. जर आपण पाण्याचा ग्लास भरला आपल्याला जर त्यात पाणी टाकायचं असलं तर आपण कुठपर्यंत टाकू शकतो? जोपर्यंत तो पाण्याचा ग्लास भरत नाही तोपर्यंत. जर जास्त पाणी टाकलं तर काय होईल? सांडून जाईल. त्याच पद्धतीने 17 मिनिटाच्या वरती जर विद्यार्थ्यांनी अभ्यास केला तर ते सांडून जातं, त्यांच्या लक्षात राहत नाही. म्हणून एका विषयासाठी आपण 17 मिनिटं पाहण्याचा, म्हणजे 17 मिनिटं जे आहे तर ते फोकस्ड होऊन कन्सेप्ट समजून घेण्यासाठी आपल्याला द्यायचे आहे आणि उरलेले 4 ते 5 मिनिटं जे आहेत आपल्याला समजलं की नाही समजलं हे लिहिण्यासाठी काय करायचं आहे, वेळ ठेवायचा आहे. म्हणजे 17 मिनिट उभं राहून पाहायचं आणि 4 ते 5 मिनिटांमध्ये इन्फॉर्मेशन रिकॉल करायचं आहे. आपण आत्ता पाहिलेलं आहे ते जर आत्ताच आपल्याला आठवत नाही आहे तर वर्षभरानंतर काय आठवणार आहे? म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे, बघा सगळे मुलं अभ्यास करतात, सगळे हुशार आहेत, पण जी मूळ जी गाठ आहे ना तर ती कुठली आहे की मुलांना केलेला अभ्यास वेळेवर आठवत नाही. यावरती काम करायचं. कुठलीही शाळा, कॉलेज, युनिव्हर्सिटी, कुठलेही शिक्षक तुम्हाला ही गोष्ट सांगणार नाही, पण हीच महत्त्वाची गोम आहे की विद्यार्थी अभ्यास करतात पण त्यांना ते आठवत नाही. मग त्यासाठीच आपल्याला इन्फॉर्मेशन रिकॉल करायसाठी हा 21 मिनिटाचा सिद्धांत जो आहे ई स्वयंचा हा पाळायचा आहे. याने काय होईल की छोटे छोटे टार्गेट जे आहेत ना तर ते आपल्याला अचिवेबल वाटेल. जसं की एक चॅप्टर, 2 चॅप्टर, 3 चॅप्टर हे जे आहेत ना मोठे मोठे सिलेबस नाही घ्यायचं आपल्याला, बंचमध्ये तुकड्यामध्ये शिकायचं आहे. टायमर वापरायचा आहे आपल्याला, जो 21 मिनिटाचा टायमर आहे ना तर तो वापरायचा आहे. Then रोज रिवॉर्ड नको पण रविवारी रिवॉर्ड असायला पाहिजे. जसं की 7 दिवस मुलाने व्यवस्थित काय केलं की अभ्यास केला, वेळेचं नियोजन वगैरे व्यवस्थित केलं, 7व्या दिवशी मुलासोबत आपल्याला काय करायचं आहे, एक छोटंसं सेलिब्रेशन करायचं आहे. वा दादा दीदी, तू मागचे 6 दिवस अप्रतिम कामगिरी केलेली आहे, तुझ्या नोट्स आहेत, सगळं काही करते, चल आपण काहीतरी खाऊन घेऊया, आपण छोटीशी ट्रीट करूया, आपण छोटीशी पार्टी करूया. याने काय होतं की मुलांसोबत आपल्याला क्वालिटी टाईम देखील घालवायला मिळतो आणि मुलांचं आणि आपलं बॉन्डिंग चांगलं होतं. आणि तुम्ही एका चांगल्या विचाराने, उद्देशाने पेटून तुम्ही काम करत आहात, सवयी लावण्यासाठी तुम्ही काम करत आहात. चांगल्या आणि वाईटाची ओळख जी आहे ना तर ती विद्यार्थ्यांना लहानपणीच रुजवायला सुरुवात होते. मोठे झाल्यानंतर मग आपल्याला त्यांच्यावरती आरडाओरड करायची गरज पडणार नाही आणि आपण जोपर्यंत आहे तोपर्यंत आहे, नंतर ते त्यांना त्यांचं आयुष्य जगायचं आहे. मग ती या दुनियादारीमध्ये कसं सक्सेस व्हायचं याची जे बाळकडू आहे ते आपल्याकडूनच गेलं पाहिजे आणि आई वडील म्हणून आपणच त्यांना देणार आहोत. बाकी शेजारी बाजारी किंवा बाकीचे लोक थोडी ना आपल्याला किंवा आपल्या मुलाला शिकवणार आहेत, बिलकुल नाही. मग ही जिम्मेदारी ओळखायची आहे पालकांना. शिस्त आणि गुणवत्ता वाढवायसाठी या 21 दिवसाचं जे आहे तर ते पालन झालंच पाहिजे. मुलांसोबत बसून तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा अभ्यास देखील करायचा आहे.
दादा म्हणून तू, दादा दीदी तुझं शाळेत काय चाललंय, कुठला अभ्यासक्रम आहे, कुठला धडा झाला, तुमच्या वर्गात कोण हुशार आहे, कुणाचे भांडणं झाले, राईट, या सगळ्या गोष्टीचा अंदाज घ्यायचा आहे. जा अभ्यास कर न म्हणता चल अभ्यास करूया असं तुम्हाला म्हणायचं आहे. मोबाईल न वापरल्यामुळे काय होईल, मुलं ही लक्ष देतील. आपण मोबाईल वापरायचा नाही. लक्षात ठेवा, शिस्त ही शिक्षेने नाही तर उदाहरणाने येते. आता शिस्त आणि शिक्षा यामध्ये देखील फरक आहे. बघा, जर एखादा लहान मूल जर समजा काही खेळत असेल, खेळता खेळता पडला असेल, तर आई काय करते की जाते पळत पळत, दोन हात धरते, करशील का पुन्हा, करशील का पुन्हा, करशील का पुन्हा, अशा पद्धतीने काय करते की त्याला दोन लगावते, नंतर तो म्हणतो नाही नाही करणार नाही. मग आता मला सांगा की आईने ही जी ट्रीटमेंट दिली मुलाला, ही शिस्त लावणारी आहे की शिक्षा केलेली आहे? ही ऑफकोर्स काय केलेली आहे, शिक्षा केलेली आहे. आपल्याला मुलांना शिस्त लावायची आहे की बाळा यानंतर तू असं करत जाऊ नको, याने तुला देखील काय होतो, अपाय होतो आणि तुलाच लागलेला आहे, तुलाच दुःख होणार आहे, राईट. अशा पद्धतीची ही जी चुणूक आहे चांगल्या वाईटाची, ही डेव्हलप करायची आहे. भीती दाखवून आपल्याला मुलांकडून अभ्यास नाही करून घ्यायचा. मारून कुठून जर पोरं जर शिकले असते ना, तर आज तुम्ही सुद्धा डॉक्टर राहिले असते आणि मी पण मोठा MBBS किंवा MD काहीतरी मोठा राहिला असतो. धाकाने अभ्यास होत नाही, त्याची गोडी लावावी लागणार आहे. गोडी लावायसाठीच आपण ही यंत्रणा करत आहोत. 21 दिवसात बघा हाड जोडू शकतं तर तिथं सवय का लागणार नाही. नक्कीच आपण काय करू शकतो की हे करू शकतो. 5वी ते 12वीपर्यंत जे सगळे विषय जे आहेत तर ते 21 दिवसामध्ये अभ्यास करण्याची गोडी विद्यार्थ्यांना लागू शकते. जर आपल्याकडे ई स्वयंचं ॲप्लिकेशन असेल तर वेल अँड गुड, जर नसेल तर 21 दिवसात शिस्त सहज रुजवण्यासाठी आमच्यासोबत 5वी ते 12वीचे सर्व विषय शाळेप्रमाणे डेली अभ्यास दिनक्रम, नियमित चाचणी आपल्या या ॲप्लिकेशनवरती होत असतात. पालकांसाठी स्पेशल या पद्धतीचे मार्गदर्शन देखील असतं. ॲप डाउनलोड करा, फ्री डेमो बघा, जर आवडलं तर 5वी ते 12वीचा आपला जो कंप्लीट सिलेबस आहे तो अगदी 2,500-3 हजारामध्ये मिळतो, तर तो विद्यार्थ्यांसाठी तुम्ही उपयुक्त आहे. 2 दिवस जर आपला मुलगा जर शाळेत नाही गेला तर शाळा वापस नाही शिकवणार. 15 मिनिट जर क्लासला जर लेट गेला तर ते शिकवणार नाही. म्हणून 365 दिवस आपल्याला घरच्या घरी शिकवणारा कायमस्वरूपी एक शिक्षक म्हणून, एक मुलांना आधार म्हणून ई स्वयंचं ॲप्लिकेशन प्रत्येक मुलासाठी असायला पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.